अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या prakash ambedkar यांच्या कुकरची शिट्टी वाजू शकलेली नाहीये मित्रांनो. ही जागा पुन्हा भाजपाने राखलेली आहे. विशेष म्हणजे विदर्भामध्ये एक नितीन गडकरी वगळले तर जे भाजपाचे 4 विद्यमान खासदार निवडणुकीला सामोरे जात होते त्यांना पराभव पाहावा लागलेला असताना अकोल्यामध्ये प्रथमच निवडणुकीला सामोरे गेलेले आणि तसे नवखे असलेले Anup Dhotre यांनी विजय मिळवलेला आहे. दुसरीकडे बुलढाण्यामध्ये विद्यमान खासदार Prataprao Jadhav यांनी विजयाचा चौकार ठोकलेला आहे. तर अमरावतीसारख्या ठिकाणी बहुचर्चित उमेदवार ठरलेल्या भाजपाच्या navneet rana यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे. तिथे बळवंत वानखेडे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यवतमाळ आणि वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव सेनेचे संजय देशमुख विजयी झालेले आहेत. एकूणच पश्चिम विदर्भाचा जर आपण विचार केला तर भाजपाला एक, काँग्रेसला एक, उद्धव सेना आणि शिंदे सेना या दोघांना प्रत्येकी एक एक अशा पद्धतीचं मतदान, अशा पद्धतीचा विजय मिळालेला आहे. नेमकं काय झालेलं आहे या पश्चिम विदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहोत आजच्या या रिजनल विदर्भ डायरीमध्ये. नमस्कार, मी किरण अग्रवाल. मित्रांनो, विदर्भातल्या अकोल्यातील लढतीकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. का तर या जागेवरती वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash ambedkar रिंगणामध्ये होते. खरं तर आंबेडकर हे 11व्यांदा येथून रिंगणामध्ये होते. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं सोशल इंजिनिअरिंग केलेलं होतं, तरीसुद्धा ते यशापर्यंत पोहोचू शकले नाहीत. गेल्या वेळच्या म्हणजे 2019ची जी त्यांची मतांची आकडेवारी होती त्याच आकडेवारीपर्यंत यंदाही ते पोहोचू शकले, त्याच्यामुळे तिसऱ्या क्रमांकावरती राहिले. भाजपाचे Anup Dhotre येथे सुमारे 40,000पेक्षा अधिकच्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. येथे यंदा काँग्रेसने डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिली होती. मतमोजणीच्या सुमारे 15 ते 16व्या फेरीपर्यंत काँग्रेसचे अभय पाटील हे आघाडीवरती होते, परंतु त्यानंतर झालेल्या फेऱ्यांमध्ये आणि त्यानंतर पुढे आलेल्या मतमोजणीमध्ये Anup Dhotre यांनी अतिशय वेगाने आघाडी घेतली आणि ते विजयापर्यंत पोहोचलेले आहेत. खरं तर Anup Dhotre यांना त्यांच्या वडिलांच्या म्हणजे संजय भाऊ धोत्रे जे केंद्रामध्ये मंत्रीही राहिलेले आहेत, त्यांच्या 4 टर्मच्या कामकाजाच्या पुण्याईचा खूप मोठा लाभ झाला असं आपल्याला म्हणता येईल. इतकंच नव्हे तर प्रचार संपत असताना एक दिवस आधी भाजपाचे ज्येष्ठ नेते अमितभाई शहा यांची सभा ही अकोल्यामध्ये झाली. त्याचाही मोठा लाभ हा Anup Dhotre यांच्या विजयासाठी झाला असं आपल्याला म्हणता येईल. काँग्रेसच्या डॉक्टर पाटील यांनी खूप चांगली, अतिशय तुल्यबळ अशी लढत या अकोल्यामध्ये दिली.
आजवर काँग्रेसला कधीही मिळाली नाहीत इतक्या 4 लाख मतांपेक्षा अधिकच्या मतांचा टप्पा डॉक्टर पाटील यांनी यावेळेला गाठला. यावरून लक्षात यावं का ही लढत किती चुरशीची, किती अटीतटीची झाली. आणि सोबतच मगाशी म्हटल्याप्रमाणे आंबेडकर हे सुद्धा या रिंगणामध्ये होते. आंबेडकर आणि अभय पाटील या दोघांमध्ये झालेल्या मतविभाजनातूनही Anup Dhotre यांचा विजय येथे सुकर झाला असं आपल्याला नक्की म्हणता येणार आहे. अमरावतीच्या गेल्या वेळच्या अपक्ष खासदार Navneet Rana यंदा भाजपाचं अधिकृत तिकीट घेऊन निवडणुकीच्या रिंगणामध्ये होत्या, परंतु त्यांना भाजपात घेणं आणि भाजपाच्या तिकिटावरती उभं करणं हे स्थानिक भाजपाच्या नेत्या कार्यकर्त्यांना तितकंसं रुचलं नव्हतं, हे त्याच वेळेला लक्षात आलेलं होतं. निकाल सुद्धा तेच सांगतो का या यंत्रणांनी तितकंसं काम केलं नसावं म्हणून Navneet Rana यांना पराभव पाहावा लागला. दुसरी महत्त्वाची बाब, येथे प्रहारचे जे बच्चू कडू आहेत त्यांनी दिनेश बूब यांच्यासारख्या एका प्रामाणिक कार्यकर्त्याला उमेदवारी दिली आणि रिंगणामध्ये उतरवलं. बूब यांनीही येथे खूप चांगली मतं घेतलेली आहेत आणि त्याच्यामुळे बूब यांनी जे मतांचं विभाजन घडवलं त्याच्यातून बळवंत वानखेडे यांना विजयापर्यंत पोहोचणं हे अधिक सुकर झालं असं आपल्याला म्हणता येईल. बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधवांना पुन्हा एकदा नशिबाची साथ लाभली असं आपल्याला म्हणता येईल, कारण आजवरचे त्यांचे जे 3 विजय लाभलेले होते त्यांना आणि 2024च्या यंदाच्या या निवडणुकीमध्ये हा जो चौथा विजय लाभलेला आहे, या 4 पैकी 3 विजयांमध्ये मतविभाजनाचा मोठा लाभ त्यांना झालेला आपल्याला दिसून येतो. 2014चा जर अपवाद वगळला तर तीनही निवडणुकांमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवारांमध्ये ज्या पद्धतीचं मतविभाजन झालं त्यामुळे प्रतापरावांचा विजय हा सुकर होत गेलेला होता. गेल्या वेळेला प्रतापराव हे सुमारे 1.25 लाख मतांच्या फरकाने म्हणजे मताधिक्याने विजयी झालेले होते. यंदा त्याचं मताधिक्य हे घटलेलं आहे, सुमारे 25,000 आणि आसपासच्या मतांनी ते विजयी झालेले आहेत. परंतु शेवटी विजय विजय असतो. प्रतापराव चौथ्यांदा बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व संसदेमध्ये करणार आहेत. बुलढाण्यामध्ये उद्धव सेनेचे नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी खूप चांगली लढत प्रतापरावांना दिली, परंतु तरीसुद्धा विजयापर्यंत पोहोचणारी जी मतं अपेक्षित असतात ती खेडेकरांनाही आणि तुपकरांनाही मिळवता आली नाहीत आणि त्याच्यामुळे तुपकर आणि खेडेकर यांच्या मतविभाजनाचा लाभ घेत प्रतापराव तिथे विजयी झालेले आहेत. यवतमाळ वाशिममध्ये अपेक्षेप्रमाणे उद्धव सेनेचे संजय देशमुख यांनी विजय मिळवलेला आहे.
जवळजवळ 80,000पेक्षा अधिकच्या मताधिक्याने त्यांना हा विजय मिळवलेला आहे. खूप लवकर उमेदवारी त्यांची या मतदारसंघातून घोषित झालेली होती, त्याच्यामुळे त्याचा एक लाभ त्यांना त्याच्यामध्ये झालेला आपल्याला दिसतो आहे. इतकंच नव्हे तर राज्यमंत्री म्हणून त्यांनी राज्यामध्ये जे काम केलेलं आहे त्याच्यामुळे संपूर्ण मतदारसंघामध्ये तो त्यांचा जनसंपर्क होता, त्याचाही त्यांना तो फायदा झाला असं आपल्याला नक्की म्हणता यावं. दुसरी एक बाब येथे का शिंदे सेनेच्या वतीने अतिशय शेवटच्या वेळेपर्यंत, अखेरपर्यंत हा मतदारसंघ भाजपाला द्यायचा का शिंदे सेनेने लढायचा या बाबतीतलं द्वंद्व सुरू होतं. अखेर शिंदे सेनेकडे तो मतदारसंघ आला आणि शिंदे सेनेने ऐन वेळेला राजश्री पाटील यांना तिथे उमेदवारी दिली होती. खूप उशिरा ती उमेदवारी दिली गेल्यामुळे प्रचाराला त्यांना कदाचित वेळ पुरेसा मिळू शकला नाही आणि त्याच्यामुळेही त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु इथे अजून एक बाब लक्षात घेता येण्यासारखी आहे का पूर्वीच्या एकीकृत शिवसेनेच्या 5 टर्म खासदार राहिलेल्या भावना गवळी यांची भूमिका येथे संदिग्धतेची राहिलेली दिसून आली. शेवटपर्यंत त्या होल हार्टेडली प्रचारामध्ये सहभागी होऊ शकल्या नाही आणि त्याच्यामुळेही राजश्री पाटील यांना पराभवाचा पर्यंत जावं लागलं असं आपल्याला म्हणता येईल. एकूणच पश्चिम विदर्भातल्या या चारही लोकसभा मतदारसंघांमध्ये अकोला, बुलढाणा, अमरावती आणि यवतमाळ वाशिममध्ये 4 पक्षांना एक एक जागा देऊन राजकीय बॅलन्स साधण्याचा प्रयत्न येथील मतदारांनी केलेला आहे. अजून आपल्याला वेगवेगळ्या मतदारसंघातील विश्लेषण जाणून घ्यायची असतील, संपूर्ण देशाचं चित्र समजून घ्यायचं असेल तर पाहत रहा फक्त आणि फक्त लोकमत डिजिटल. नमस्कार.